आपल्या समोर ध्यास वर्दीचा अकॅडमी युट्यूब चॅनलवरती आपण पाहतोय चालू घडामोडी. मित्रांनो, आजचे महत्वाचे टॉप टॉपिक आहे ते म्हणजे कोणते? आजचं तारीख आहे एकोणीस एप्रिल. एकोणीस एप्रिलचे आपण महत्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत. मित्रांनो, आजचा पहिला दिवसचा दिवस आहे की जागतिक यकृत दिन आपण पाळतो. एकोणीस एप्रिल हा दिवस आपण जागतिक यकृत दिन म्हणून पाळतो, लक्षात ठेवा, जागतिक यकृत दिन म्हणून हा दिवस पाळला जातो. ओके, नेक्स्ट पॉइंट मित्रांनो, ठीक आहे, ओके, चला सगळे आपण तारखा करतो. ठीक आहे, हा एक ते सात एप्रिल अंधत्व प्रतिबंध दिन. ठीक आहे, चार एप्रिल खान जागृती आंतरराष्ट्रीय दिवस, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, सहा एप्रिल राष्ट्रीय ग्रंथालय दिन, नऊ एप्रिल जलसंधारण दिन, दहा एप्रिल शेतकी प्राणी भावंड आणि होमिओपॅथी दिन. ठीक आहे, आणि अकरा एप्रिल महात्मा फुले जयंती, कस्तुरबा गांधी जयंती, बारा एप्रिल आंतरराष्ट्रीय मानव अंतराळ उड्डाण दिन, तेरा एप्रिल जालियनवाला बाग हत्याकांड दिन, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती दिन, पंधरा एप्रिल जागतिक कला, सतरा एप्रिल होमोफेलिया, सोळा एप्रिल मागे पुढे झाले लक्षात ठेवा, सोळा एप्रिल ध्वनी दिवस, अठरा एप्रिल वारसा दिन आणि आजचा दिवस कोणता? यकृत दिन आहे. ठीक आहे, चला मित्रांनो, पहिला आजचा पहिला पॉइंट की शेख अहमद अब्दुल्ला या कुवेतचे नवे पंतप्रधान म्हणून त्यांची नियुक्ती झाली. माजी पंतप्रधान शेख मोहम्मद यांच्या राजीनाम्यानंतर कुवेतच्या अमीराने शेख अहमद अब्दुल्ला अल अहमद अल सबा सबाह यांची पंतप्रधान म्हणून नियुक्ती केली. चार एप्रिल रोजी कुवेतच्या ताज्या संसदीय निवडणुकीनंतर ही नियुक्ती झाली, ज्यामुळे मंत्रिमंडळाचा राजीनामा देण्यात आला आहे आणि नंतर नवीन मंत्रिमंडळ सुरू करण्यात आलं आहे. ठीक आहे, हे व्यक्ती अनुभवी अर्थतज्ञ, अर्थ, आरोग्य, तेल आणि माहिती यासारख्या महत्वाच्या मंत्रिपदावर ते राहिलेले आहेत, लक्षात ठेवा. आणि म्हणून यांची निवड कोण? शेख मोहम्मद यांची या सॉरी शेख अहमद अब्दुल्ला अल अहमद अल सबाह यांची निवड केली आहे कुवेतचे पंतप्रधान म्हणून. ओके, चलो पुढे प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट मित्रांनो. ठीक आहे, हा टाइम हंड्रेड टू थाउजंड चोवीस काय बाबा, सर्वात प्रभावशाली शंभर व्यक्तींच्या यादी जाहीर, अभिनेत्री आलिया भट्ट आणि कुस्तीपटू साक्षी मल्लिकच्या नावांचा समावेश आहे. तर टाइमने दोन हजार चोवीस मधील जगातील शंभर प्रभावशाली व्यक्तींची यादी जाहीर केली आहे. जागतिक बँकेचे अध्यक्ष अजय बंगा, आलिया भट्ट, मायक्रोसॉफ्टचे सीईओ सत्या नडेला, कुस्तीपटू साक्षी मलिक यांचा यादीत समावेश आहे. आणि यात युएस डिपार्टमेंट ऑफ एनर्जीच्या लोन ऑफिसचे संचालक जिगर शहा, येल विद्यापीठातील खगोलशास्त्राचे प्राध्यापक प्रियमवदा नटराजन आणि भारतीय वंशाच्या रेस्टॉरंट आसमा खान, तसेच रशियन विरोधी पक्षनेते अलेक्सी अलेक्सी नवलानी यांच्या आणि विधवा <clears throat> त्यांची विधवा युलिया न युलिया नवलान यांचा सुद्धा समावेश आहे. आणि जर पाहायला गेलं टॉप टेन मध्ये जर पाहायला गेलं आलिया भट्टचा समावेश आहे, आलिया भट्ट यांचा समावेश आहे, लक्षात ठेवा टॉप टेन मध्ये, हे पण माहिती आपल्याला असावी.
चलो नेक्स्ट पॉइंट. हैदराबाद येथील Administrative Staff College of India कॅम्पसमध्ये भीमेश्वर चल्ला जे आहेत यांचं पुस्तक प्रकाशन झालं. त्या पुस्तकाचं नाव आहे इंडिया रोड टू काय Renaissance a vision and a agenda या पुस्तकाचे प्रकाशन झाले. हे प्रकाशन काय होतं की भारत आपल्या पुढील सार्वत्रिक निवडणुकीमध्ये व्यस्त असताना आपण कोणत्या प्रकारचे लोक आणि समाज बनवायचे हे ठरवू शकणारे खरे मुद्दे कॉर्पोरेट खाली ढकलले गेले आहेत आणि आपण काय करतो याच्यावरती संपूर्ण अभ्यास करण्यासाठी हे पुस्तक भीमेश्वर चल्ला यांनी घेतलेले आहे, काढलेले आहे. लक्षात ठेवा. ठीक आहे. India Road to Renaissance a vision and a agenda या पुस्तकाचे प्रकाशन केले आहे. ठीक आहे. चलो मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. चलो, खाणकाम आणि बांधकाम उपकरणे तयार करणाऱ्या आघाडीचा सॅनी इंडियाने S K T one zero five E है ना, S K T one zero five E electric dump truck सुरू. डंपर ट्रक, डंपर ट्रक तुम्ही बघितलं असेल, मोठ्या ट्रक असतात, त्या ट्रक त्यांच्या इलेक्ट्रिक ट्रक त्यांनी सुरू केली आहे. लक्षात ठेवा, बनवली आहे, लॉन्च केली आहे. एक महत्वाची वाटचाल खाण बांधकाम उपकरणे बनवणारी आघाडीची कंपनी असलेल्या सनी इंडियाने S K T two one zero five E electric dump truck launch केली आहे. उल्लेखनीय पराक्रम भारतीय खाण उद्योगातील एक महत्वपूर्ण मैलाचा दगड आहे. S K T one zero five E ही पहिला स्थानिकरित्या उत्पादित केलेला electric off highway dump truck बनला आहे. ठीक आहे, त्याला आपण हायवर म्हणतात, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि ज्यामुळे पर्यावरणाच्या दृष्टीने अधिक जागरूक आणि किफायतशीर भविष्यासाठी मार्ग मोकळा जाईल. ऑब्विसली आपण खूप जास्त ट्रान्सपोर्टेशन बाय रोड अजूनही करतो आणि आपण पेट्रोल डिझेलचा डिझेलचा जास्त वापर करतो आणि त्याच्यामुळे लक्षात ठेवा थोडंसं कमी होईल, लक्षात ठेवा, त्यामुळे आपल्याला फायदा सुद्धा होऊ शकतो. ओके, चल पुढे नेक्स्ट क्वेश्चन. भारतीय नौदलाने केरळच्या इडुक्की येथे ध्वनिक वैशिष्ट्य आणि मूल्यमापन स्पेससाठी अत्याधुनिक सब काय सबमर्सिबल प्लॅटफॉर्मचे उद्घाटन केले. लक्षात ठेवा, हे व्यासपीठ डीआरडीओच्या नेव्हल फिजिकल अँड ऑर्ग ओशनोग्राफिक प्रयोगशाळेने प्रीमियर चाचणी आणि मूल्यमापन केंद्र म्हणून काम करण्यासाठी स्थापन केले आहे. बघा कुठे स्थापन केले? केरळच्या इडुक्की येथे. तर कोण? भारतीय नौदलाने. काय बाबा की बाबा स्पेससाठी आधुनिक सबमर्सिबल प्लॅटफॉर्मचे उद्घाटन केले केरळच्या इडुक्की येथे. कोण केलंय? भारतीय नौदलाने केलंय. हे सुद्धा पॉइंट महत्वाचा आहे. चलो नेक्स्ट पॉइंट मित्रांनो, ठीक आहे, ओके. हा, World A I Creator Awards, World A I A I artificial intelligence.
वर्ल्ड ए I creator अवॉर्ड्सने जगातील पहिल्या मिस ए आय सौंदर्य स्पर्धेची घोषणा केली आणि ती ऑनलाईन केली आहे, ज्यात ए आय निर्मितीच्या जगासह पारंपरिक सौंदर्य स्पर्धेचे मिश्रण असलेल्या एका अनोख्या इव्हेंट्समध्ये ए आय है ना उत्पन्न मॉडेलची स्पर्धा आहे. सौंदर्य, तंत्रज्ञान, सोशल मीडियाच्या प्रभावावर स्पर्धकांचा न्याय केला जाईल आणि डिजिटल कलाकृती तयार करण्यासाठी त्यांच्या ए आय टूल्सच्या वापरावर लक्ष केंद्रित केले जाईल. आणि तशीच काय मिस ए आय स्पर्धा सुद्धा आहे, लक्षात ठेवा. आणि ती कोण बघा, ती कोण करते? वर्ल्ड ए I creator अवॉर्ड्सने हे केलेलं लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि मे बी चौदा एप्रिलला फॉर्म सुरू झाले आणि आठ मेला त्यांनी रिझल्ट पण सांगून टाकणार आहेत की बाबा कोण जिंकलं आणि कोण हरलं. म्हणजे पहिली मिस ए आय सुरू केली आहे. हा सुद्धा पॉईंट किती इम्पॉर्टंट आहे परीक्षेला बघा. चला पुढे नेक्स्ट पॉईंट लक्षात ठेवा. ठीक आहे. हा मिस ए आय विजेता आता सांगितलं डॉलर पाच हजार रोख पारितोषिक है ना, आणि फॅन व्ह्यू प्लॅटफॉर्मवर जाहिरात तीन हजार म्हणजे फॅन जे असतात त्यांना तीन हजार डॉलर किमतीचा मार्गदर्शक कार्यक्रम आणि पाच हजार पेक्षा जास्त किमतीच्या पी आर सपोर्ट्स मिळेल. ठीक आहे. आणि चौदा एप्रिल प्रवेशिका स्वीकारल्या गेल्या आणि दहा मे रोजी रोजी केला जाईल. म्हणजे काय, विजेत्याची घोषणा दहा मे रोजी केली जाईल. त्यानंतर शेवटी ऑनलाईन पुरस्कार समारंभ होईल. या स्पर्धेचे उद्दिष्ट फॅशन सौंदर्य उद्योगातील ए आयच्या क्षमतावर प्रकाश टाकणे, क्षेत्रातील सर्जनशीलता आणि नाविन्यतापूर्ण वाढवण्यासाठी तंत्रज्ञानाच्या संभाव्यतेचे प्रदर्शन करणे हा आहे. ठीक आहे. चल पुढील प्रश्न मित्रांनो. ठीक आहे. प्रसिद्ध टागोर अभ्यासक आणि गायक डॉक्टर आनंद गुप्ता यांनी पद्मबोटीवर टागोर या थीमवर संगीत नृत्य कार्यक्रमाचे दिग्दर्शन केले आहे. तर आता कुठे केले? आता पद्म बोटी बोटीवर बेटी काय पद्म बोटीवर टागोर हे कुठे आहे? बांगलादेशमध्ये. आणि बांगलादेशचं जे राष्ट्रगीत आहे ते सुद्धा आपल्या देशाचे रवींद्रनाथ टागोर यांनीच लिहिले आहे. ठीक आहे. हा प्रणय वर्मा बांगलादेशमधील भारतीय उच्चायुक्त आहेत. अनेक कलाकार विश्व भारती संकेत शांतिनिकेतनचे माजी विद्यार्थी होते. इंदिरा गांधी कल्चर सेंटर भारतीय उच्चायुक्तालय ढाका यांनी पुरातत्व विभागाच्या सहकार्याने कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. भारताचे बांगलादेश आयुक्त कोण आहे? प्रणय वर्मा. कोण? प्रणय वर्मा. माहित असावं, लक्षात ठेवा. चल पुढील प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवा. ठीक आहे. हा जनरल मनोज पांडे यांनी उझबेक आर्म फोर्स अकादमी येथे I I I T लॅबचे उद्घाटन केले. मित्रांनो उझबेक आर्म फोर्सचे अकॅडमी लक्षात ठेवा येथे I T लॅबचे उद्घाटन केले, जे दोन हजार अठराच्या करारातून भारत उझबेकिस्तान संरक्षण सहकार्याचे महत्वाचे पाऊल आहे. आठ पॉईंट पाच कोटी खर्चाच्या या प्रकल्पात सायबर सुरक्षा, हार्डवेअर प्रोग्रामिंग आणि व्हर्च्युअल रिअल रिया रिऑलेटिव्ह सह प्रगत तंत्रज्ञान आहे. एक भारतीय कंपनीने हा प्रकल्प राबवला, द्विपक्षीय संबंध वाढवले आणि संरक्षण क्षेत्रातील तंत्रज्ञानाच्या प्रगतीला चालना सुद्धा देणार आहे. ठीक आहे, भारत आणि उझबेकिस्तान लक्षात ठेवा, अठराचा करार आहे, सध्या ते काम करायला चालू केलेलं आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन. सांस्कृतिक वारशाचा आदर आणि संरक्षण करण्यासाठी दरवर्षी अठरा एप्रिल रोजी जागतिक वारसा दिन साजरा केला जातो. International Council of Monuments of Sites ने एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये हा दिवस घोषित केला. संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना म्हणजे युनेस्को ने एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये या दिवसाला मान्यता दिली. पहिल्यांदा कोण दिली? ब्याऐंशी मध्ये, आणि नंतर कोण दिली? त्र्याऐंशी युनोच्या युनेस्को दिली. आणि या वर्षाच्या जागतिक वारसा दिनाची थीम डिस्कवर अँड है ना एक्सपिरियन्स डायव्हर्सिटी अशी आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, म्हणजे अठरा जो तारीख आहे आपली काय काय बाबा की आपण वारसा दिन पाळतो अठरा एप्रिल रोजी, ती एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये पहिल्या बघा इकोमोस या कंपनी दिली, नंतर युनेस्कोने एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये दिली. दोन्ही पॉईंट महत्वाचे लक्षात असू द्या आपल्या, आपण जमनी होणार आहे. ठीक आहे, आजचा प्रश्न असा आहे की भारत देशातील पहिली जहाजावरील महिला डेक ऑफिसर होण्याचा मान कोणाला मिळाला आहे? महिला डेक ऑफिसर होण्याचा मान कोणाला मिळाला आहे? सिमरन ब्रह्मदेव थोरात, रंजना सोनवणे, दोन्ही यापैकी नाही. आपल्याला उत्तर द्यायचं आहे की ह्याचा उत्तर काय असेल आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं मित्रांनो. ठीक आहे, आणि संपूर्ण टॉपिक आपण क्लिअर केले. रोजचे दहा ते बारा प्रश्न आपण घेतो करंट अफेअरचे महत्वाचे प्रश्न. ठीक आहे, सर्व आपल्याला समजले असतील मित्रांनो. छानपैकी याचा अभ्यास करा आणि आपण सर्वांनी फायदा घ्या. ओके मित्रांनो, ओके, धन्यवाद मित्रांनो, thank you मित्रांनो.